पुरस्कारांसाठी सिनेमा करायचा अशी एक मोठी जमात आहे आपल्या मराठीमध्ये. ओके, तर ना त्या लोकांबद्दल मी काय बोलणार, ते सिनेमाच तेवढ्यासाठी करतात. त्यांचा डिस्ट्रीब्युटर आणि प्रमोशन पब्लिसिटीवाल्यांचा स्टँड आहे की आम्ही विकेंडचा फायदा घेऊ. तुझ्या बाबतीत कित्येकदा झालं असं की आता विकेंड झालंय, मी 2-4 सिनेमे पाहतो, असं थोडीच असतं. असं नाही होत आपल्या बाबतीत. चांगला सिनेमा आलाय की तो पाहायचा. माझ्या असं लक्षात आलं, मी जितक्या साऊथमधल्या लोकांना भेटलो त्या सगळ्यांवरच Rajamouli सरांचा प्रभाव आहे. नाही रे, आपण अजून <laughs> आयकॉनिक आणि असे शब्द पण आपल्या जवळ नाही आले पाहिजेत. आपण काय केलंय रे आत्ता, पूर्वी नाटक केलं, आता 8-10 वर्ष झालं सिनेमे करतोय. आयकॉनिक या शब्दाच्या जवळ जायला खूप वेळ आहे. साऊथमध्ये विलनला ना खूप वेटेज देतात,
हो हो.
त्याला फुटेज देतात की तू खा रे भाव, असं असतं. आणि ते माझ्या वाट्यालाही आलं आणि मी मजा केली त्यात.
नमस्कार, मी कपिल, प्लॅनेट मराठीवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्यासोबत असणार आहेत आज Pravin Tarde सर. सर, खूप खूप स्वागत.
नमस्कार.
Aho Vikramaarka या सिनेमाच्या निमित्ताने आपण त्याच्याशी गप्पा मारणार आहोत. सर, पहिला प्रश्न हाच आहे की Aho Vikramaarka या नावाचा नेमका अर्थ काय?
हो, मी त्यांना विचारलं होतं की विक्रमार्का तर थोडंसं विक्रमादित्य किंवा विक्रम करणारा असं, आणि ते एक नाव आहे, नाव आहे ते, असं त्यांच्या बोलण्यामध्ये आलं. आणि ते संपूर्ण चित्रपटामध्ये त्या विक्रमार्काच्या भोवतीच संपूर्ण गोष्ट फिरताना पण तुम्हाला दिसेल.
पॅन इंडिया फिल्म आहे आणि मराठीत पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या स्केलवर ॲक्शन शूट होते आहे, एवढ्या मोठ्या स्केलवर कुठला सिनेमा रिलीज होतोय. देव स्वतः पुण्याचा आहे आणि त्यामुळेच त्याने मराठीत वरचं प्रेम म्हणून ही फिल्म तो करतोय आणि ग्रँजर लेवलला शूट झालेली आहे. सर, जेव्हा प्रोसेस सुरू झाली आणि देव साहेबांनी तुम्हाला अप्रोच केलं आणि सांगितलं की तुम्ही सिनेमातल्या मेन खलनायक आहात, आतापर्यंत तुम्ही खलनायकी भूमिका साकारली नाही, अपवाद एका सिनेमाचा, पण त्यात पण एक थंड डोक्याचा विलन तुम्ही रंगवला होता, यात एकदम क्रूर विलन तुम्ही रंगवताय, तर ही सगळी प्रोसेस सर कशी सुरू झाली?
Devgill नी मुळशी पॅटर्न पाहिला होता आणि मुळशी पॅटर्न पाहिल्यानंतर तो मला येऊन भेटला होता. तर मी त्याला लगेच ओळखलं, अरे मगध हिरामधला लीड व्हिलन आणि भाग मिल्खा भागमध्ये पण होता देव.
हो हो.
आईला म्हटलं हा तर खूप मोठा आर्टिस्ट आहे, हा स्वतःहून आपल्या ऑफिसला आला. मग मी त्याला भेटलो, पण त्याला मुळशी पॅटर्न हवा होता. पण मुळशी पॅटर्नचे राईट हे पुनीत बालन आणि अभिजित भोसलेंकडे होते. तर मग त्यांनी सलमान खानला दिले होते किंवा अनेक भाषांमध्ये दिले होते. तर मला काही याला देता नाही आलं त्यावेळी. पण आमचे त्यामुळे संबंध तयार झाले एका त्या प्रोजेक्टनंतर, आणि वर्षानुवर्ष भेटत राहिलो. आणि 3-4 वर्षांनी त्यांनी हे प्रोजेक्ट माझ्याकडे आणलं की सर, तुमचं मुळशी पॅटर्नमधलं काम पाहून मला असं वाटतंय की तुम्ही माझ्या सिनेमात हा रोल करावा.
ओ.
बरं, साऊथ इंडस्ट्रीत लीड विलन म्हणून तुम्हाला डेब्यू करायला मिळतोय, यासारखा आनंद नव्हता. आणि बरीचशी टीम ही Rajamouli सरांशी संबंधित सगळी टीम होती.
हो हो हो.
टीजर लॉन्चलाही राजामौलींच्या हस्ते तिथं झाला. त्याआधी मी हैदराबादला एकदा भेटलो सरांना, तर त्यामुळं तो एक आनंद होता आणि असं एक जुळून आलं होतं म्हणून ताबडतोब त्याला हो म्हटलं आणि प्रोजेक्ट सर.
तुम्ही राजामौलींना आपल्याच मराठी एका फिल्मच्या निमित्ताने भेटला होतात, त्यांच्या हस्ते पोस्टर लॉन्च झालं होतं आणि देवची पण सुरुवात राजामौलींच्याच एका बिग बजेट सिनेमातून झाली होती. त्यातले बरेचसे ॲक्शन सिक्वेन्स अजूनही आयकॉनिक ॲक्शन सीन म्हणून ओळखले जातात.
हो.
तर जेव्हा देव तुम्हाला अप्रोच केलं आणि तुम्ही दोघांनी एकत्र काम करायला एकत्र आलात, तर तुम्हाला जाणवलं का की त्याच्यावरती राजामौलींचा काही प्रभाव आहे किंवा?
अरे कसं असतं माहिती आहे का, माझ्या असं लक्षात आलं, मी जितक्या साऊथमधल्या लोकांना भेटलो त्या सगळ्यांवरच Rajamouli सरांचा प्रभाव आहे.
हो.
त्यांच्या डिरेक्शनचा, त्यांच्या भव्यतेचा, त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीचा, डिसिप्लिनचा प्रभाव पदोपदी प्रत्येकावर दिसतो. अरे, आणि का नाही दिसावा? बाहुबली, मगधीरा, RR, तर हे सिनेमे पाहिल्यानंतर म्हणजे त्या माणसाच्या प्रेमात पडलंच पाहिजे. आणि ते प्रेमात पडणं काय असतं ते दिसतं लोकांचं.
तुमचं सर, आपण जर का म्हटलं तर तसं राजामौलींचा तेलुगू, तमिळ सिनेमांमध्ये साऊथमध्ये 100% ॲव्हरेज आहे तसं ॲज अ डिरेक्टर म्हणून. तसं तुमचं पण मराठीत जर का आपण ॲव्हरेज काढला तो पण 100% ॲज अ डिरेक्टर म्हणून, तर तुमच्यावर पण तो प्रभाव आहे.
हो. नाही, बघ कसं आहे, माझे नशिबाने 4 सिनेमे आत्तापर्यंत आले, चारही सिनेमे सुपरहिट झाले, ते मराठी प्रेक्षकांच्या प्रेमामुळे. आणि Rajamouli सरांचे जगभर हाऊसफुल झालेत. तर असंच राहो, कदाचित त्यांचा तो वान नाही पण गुण माझ्याकडं येवो आणि हिट सिनेमांची परंपरा अशीच राहो.
पाचवा तयारी ते सर आता.
हा पाचवा तयारी ते पाचवाही जोरातच जाणार. <laughs>
मला एक तर विचारायचं होतं की आपला मराठी सिनेमा आणि दाक्षिणात्य सिनेमा यांच्यात काय फरक तुम्हाला जाणवतो?
मला ना हे बघ, दाक्षिणात्य सिनेमा ना खूप त्यांच्या रूट्सशी जोडलेला आहे.
हं, हं,
आणि मराठी सिनेमा आपल्याकडं कसं कॉस्मोपॉलिटियन असल्यामुळे थोडंसं वाटलं गेलोय आपण वैचारिकदृष्ट्या.
हं, हं, हं,
आपला बघ ना, आता मराठी माणसाचा कॉस्ट्युम काय तू सांगू शकतोस का पटकन?
हं, हं.
किंवा आत्ता बाहेर गेलो आपण रस्त्यावर मुंबईच्या आणि पाहिलं तर मराठी माणसाचा पेहराव दिसेल का? पण तू साऊथमध्ये कुठं गेलं तर तुला लुंगीच दिसतात.
हो.
म्हणजे तिथली तरुण पिढी पण लुंगीमध्ये फिरते. तर ना मातीशी जोडले गेलेले आहेत ते अजून. स्वतःचा पेहराव, स्वतःचा देवदेवता, संस्कार, संस्कृती ह्याच्यात त्यांनी वर्णसंकर नाही होऊ दिला, बरोबर की नाही? हा संकर तिथं न झालेला असल्यामुळे ते रूटशी जोडलेले आहेत. आणि आपण भारतातल्या सगळ्या राज्यांना आपल्या स्वतःच सामावून घेतलेलं आहे, त्यामुळं आपण थोडेसे वेगवेगळ्या पद्धतीचे वागतो, बोलतो, सगळंच वेगवेगळे आणि ते दिसतं आपल्या सिनेमात पण आणि आपल्या वागण्या बोलण्यात पण.
हो.
हाच बेसिकली फरक साऊथ इंडस्ट्री आणि मराठी इंडस्ट्रीत आहे.
पण एक सर असं पण मगाशी देवजी पण म्हणाले की त्यांना फक्त माससाठी सिनेमा करायचा होता, टाळ्या शिट्ट्या नाचा, डोकं 2.5 तास बाहेर ठेवा, या एन्जॉय करा आणि घरी जा. आपल्याकडे तुमच्याच आपण सिनेमांचं उदाहरण दिलं, देऊळबंद असेल, मुळशी पॅटर्न असेल, हंबीरराव असेल, धर्मवीर असेल, हे सिनेमा मास पण होते पण त्यांना एक क्लास पण होता. कारण आपण माससोबतच काही मेसेज देण्याचा प्रयत्न करतो किंवा काही गोष्टींची जपणूक करतो, पण तिकडे म्हणजे फक्त आणि फक्त मास, टाळ्या शिट्ट्या. तर ही एक थोडासा फरक आपण म्हणू.
अरे <laughs> 100%. म्हणजे मला जर कुणी विचारलं ॲज अ रायटर डिरेक्टर, तर मी Aho Vikramaarka सिनेमा करूच शकणार नाही, शक्यच नाही. कारण काय आहे, अरे फिल्मी रे, मसाला, grandeur, fight sequence, action, romance, गाणी सगळे याच्यात जे जे एका प्रेक्षकाला लागतं.
हो.
मी जे सिनेमे करतो ते बहुतांशी मातीशी जोडलेले असतात.
हो.
काहीतरी कॉन्टेंट पाहिजे त्याच्यात, काहीतरी त्या सिनेमाचं म्हणणं असलं पाहिजे.
म्हणणं असलं पाहिजे.
जर सिनेमाचं काही म्हणणंच नसेल तर मी घरी बसेल पण सिनेमा करायचो नाही. त्यामुळं असा इतका कमर्शियल सिनेमा माझ्याकडनं होईल असं मला वाटत नाही, पण देवगिलमुळे मला अशा सिनेमात काम करायला मिळालं.
तुमचा लुक खूप टेरर आहे सर याच्यातला.
एकदम लुकनी तर मला खुश केलं, म्हणजे मीच माझा लुक बघत बसतो. कधी आपण स्वतःच्या काही एवढे प्रेमात नाही पडत फोटोच्या, पण मी माझा लुक मीच प्रेमात पडलो त्याच्या. अरे वा, काय मस्त लुक आहे. आणि साऊथमध्ये विलनला ना खूप वेटेज देतात,
हो हो.
त्याला फुटेज देतात की तू खा रे भाव, असं असतं. आणि ते माझ्या वाट्यालाही आलं आणि मी मजा केली त्यात.
आपण जर का हिंदी सिनेमात बघितलं तर बरेच आयकॉनिक विलन्स आहेत, साऊथमध्ये पण आयकॉनिक विलन्स आहेत. तर Aho Vikramaarka नंतर त्या आयकॉनिक विलन्समध्ये तुमचं पण कॅरेक्टर?
नाही रे, आपण अजून <laughs> आयकॉनिक आणि असे शब्द पण आपल्या जवळ नाही आले पाहिजेत. आपण काय केलंय रे आत्ता? पूर्वी नाटक केलं, आता 8-10 वर्ष झालं सिनेमे करतोय. आयकॉनिक या शब्दाच्या जवळ जायला खूप वेळ आहे, खूप काम करायचं आहे. खूप काम केल्यानंतर आपण या शब्दाच्या आसपास जाण्याचा प्रयत्न करू. म्हणजे जायची इच्छा आहे, पण त्यासाठी खूप खडतर प्रवास आहे. करू ना तो प्रवास, तर एन्जॉय करू.
आपण सर म्हणतो की बऱ्याचदा असं म्हटलं जातं की मराठीमध्ये फक्त कंटेंटवर फोकस दिला जातो किंवा Winning, award winning, national award असतील, हे असे पुरस्कार विजेते चित्रपटांकडे कल भर दिला जातो. तर मराठीला पण कुठेतरी 100 करोड, 150 करोड, 200 करोड हे कधी होणार या ह्याच्यात?
हे बघ, पुरस्कारांसाठी सिनेमा करायचा अशी एक मोठी जमात आहे आपल्या मराठीमध्ये. ओके, तर ना त्या लोकांबद्दल मी काय बोलणार, ते सिनेमाच तेवढ्यासाठी करतात, बरोबर. आणि ते त्यांना पुरस्कार मिळवण्यात धन्यता आहे. किती लोकांनी सिनेमा पाहिला माझा, म्हणजे थिएटरला सिनेमा 2 आठवडे नाही चालला, 2 दिवस नाही चालला, पण त्या सिनेमाला बक्षिसं मिळाली, असं खूपदा होतं आपल्याकडे.
हो.
पण बक्षिसांपेक्षा सिनेमा किती चालला याला खूप महत्त्व आहे. म्हणजे काय आहे, मी माझ्यासाठी सिनेमा बनवला, मग तू घरात लाव ना आणि तुझ्या टीव्हीवर तू बघ. रिलीज कशाला करतोय, जाहिरात कशाला करतोस, तू तुझ्यासाठी केलंय ना, मग तू बघ. सिनेमा समाजासाठी करतो आपण, बरोबर ना.
हो हो.
आपल्या सिनेमातून त्या समाजाला काहीतरी मिळालं पाहिजे, प्रबोधन झालं पाहिजे, सामाजिक आशय असला पाहिजे त्या ह्याच्यात. तुम्ही सगळं स्वतःसाठी करणार असाल आणि मला बक्षिसं मिळाली आणि मी खुश आहे, तर आपल्याला असले सिनेमे करण्यात रस पण नाही.
सर, तुम्ही स्वतः डिरेक्टर आहात आणि जेव्हा जेव्हा तुमच्या म्हणजे देऊळबंदच्या वेळेस आपण जेव्हा पहिल्यांदा भेटलो, तुम्ही कॉन्फिडंट होता की सिनेमा हाऊसफुल जाणार, इतकं इतकं कमवणार. Same Mulshi pattern, same Hambirrao, same Dharmaveer. तर तो सेन्स तुम्हाला आहे की तुम्ही कॉन्फिडंट आहेत. तर आता मला तुम्हाला विचारायचं आहे की Aho Vikramaarka बद्दल तुमचं मत काय?
हां, हे बघ, Aho Vikramaarka मध्ये जे जे एका प्रेक्षकाला पाहिजे, म्हणजे ज्यांनी पुष्पा चालवला, ज्यांनी KGF पाहिला, ते Aho Vikramaarka पण तेवढ्याच प्रेमाने पाहणार आहेत. आणि खूप ते आवडेल लोकांना, ती मारामारी, तो रोमॅन्स, तो फाईट, कारण मोठा वर्ग आहे ना हे पाहणार आपण, हे नाकारून कसं चालेल.
हो हो.
त्यामुळे तेच आहे. आणि लेखन दिग्दर्शनाच्या बाबतीत मी जे बोललो तसंच झालंय माझ्या सिनेमांच्या. देऊळबंद, मुळशी पॅटर्न, हंबीरराव, धर्मवीर आणि आता धर्मवीर 2, ते चालणारच होते, चालणारच आहेत.
तू सर, एक महत्त्वाचा प्रश्न, 15 ऑगस्टला लॉंग विकेंड होता. साऊथ आणि हिंदी धरून तब्बल 6 ते 7 चित्रपट रिलीज झाले. म्हणजे हिंदीचेच 3 मोठे पिक्चर आले, त्यातला एक तर सिक्वेल तो आज 500 करोड क्रॉस झाला आहे. असं नाही वाटत का एक मराठी डिरेक्टर म्हणून की आपला पण मराठी सिनेमा ह्या लॉंग विकेंडचा फायदा घेऊ शकला असता, किंवा आपण पण ह्या स्पर्धेत का येत नाही, आपण स्वतःहून त्या स्पर्धेत मागे राहतो का मोठ्या?
नाही, कसं असतं माहिती आहे का, लॉंग विकेंड ही कॉन्सेप्ट ना आजकाल काय होती, कधी कधी महागात पण पडते.
ओके.
कारण सिनेमा पाहणारा वर्ग या लॉंग विकेंडचा फायदा घेऊन शहरापासून बाहेर जातो आणि बाहेर जाऊन तो तिकडे सिनेमा नाही पाहत, तो फॅमिलीसोबत जातो, राहतो. त्यामुळे लॉंग विकेंड कधी कधी आजकाल महागात पण पडतो. जसं दिवाळीत का सिनेमा रिलीज करत नाहीत, कारण लक्ष्मीपूजनाला तू घरात लक्ष्मीचं पूजन करशील का जाऊन सिनेमा पाहशील रात्री प्राईम टाईमला?
सिनेमा बघायला जाशील.
फॅक्ट आहे ना. काही सण असे असतात की ते कुटुंबाबरोबर घरातच असतो आपण, आणि काही विकेंड असे असतात की ते फॅमिलीबरोबर बाहेर जाऊन लोक साजरे करतात.
पण तरीसुद्धा आपण इतर इंडस्ट्री करते ना सर.
हा, तो त्यांचा पर्स्पेक्टिव्ह झाला ना, हा त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. त्यांचा डिस्ट्रीब्युटर आणि प्रमोशन पब्लिसिटीवाल्यांचा स्टँड आहे की आम्ही विकेंडचा फायदा घेऊ. तुझ्या बाबतीत कित्येकदा झालं असं की आता विकेंड झालंय, मी 2-4 सिनेमे पाहतो, असं थोडीच असतं. असं नाही होत आपल्या बाबतीत. चांगला सिनेमा आलाय की तो पाहायचा, मग सोमवार असू दे, मंगळवार असू दे, शनिवार असू दे, रविवार असू दे, तो पाहायचा. हीच आपल्याकडे परंपरा आहे.
सर, शेवटचे दोन प्रश्न, तुम्हाला काय माहिती आहे. एक तर प्रत्येक मुलाने आपल्या आईसोबत हा सिनेमा बघावा अशी याची गोष्ट आहे आणि देवने पण तेच अपील केले की प्रत्येक मुलाने आपल्या आईसोबत हा सिनेमा बघितला पाहिजे.
हां
आई आणि मुलाच्या नात्याची एक सुंदर गोष्ट गुंफण्यात आली त्या.
हां हां हां, खरंच आहे ते. एका प्रामाणिक इन्स्पेक्टर महिलेवरती खूप अन्याय झाल्यानंतर ती संपली असं वाटत असतानाच काहीतरी आपल्यासमोर येतं आणि ती गोष्ट अशी लार्जर दॅन लाईफ घडते. ही मजा आई आणि मुलांनी एकत्र पाहावी अशीच आहे.
आणि सर, शेवटचा प्रश्न, 3 महिन्यापासून आम्ही सगळे वाट बघतोय सर, अख्खा महाराष्ट्र बघतो धर्मवीर 2ची वाट बघतोय. काही अपरिहार्य कारणास्तव फिल्म पुढे गेली आहे, आता महिनाभरावरती रिलीज आलेला आहे. मला विचारायचं आहे सर, या सिनेमात कुठल्या न उलगडलेल्या बाजू या सिनेमात बघायला मिळणार आहेत साहेबांच्या?
नाही, ते त्या सिनेमाच्या वेळी बोलू. ही Aho Vikramaarkaची प्रेस आहे आणि पण एवढंच सांगतो, खूप आवडेल सिनेमा.
शुभेच्छा तुम्हाला Aho विक्रमार्कासाठी.
यस, धन्यवाद.